हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि तितकंच आश्चर्यसुद्धा आहे. एकतर सरकार स्थापन करायला त्यांना साधारण 15 दिवस लागले बहुमत असताना. मुख्यमंत्री कोणी व्हायचं, उपमुख्यमंत्री कोणी व्हायचं, त्या तिघातच गृहमंत्री, नगरविकास मंत्री, अर्थमंत्री कोणी व्हायचं, त्या तिघातच रशिया युक्रेनप्रमाणे युद्ध सुरू झालं. काल कशीबशी शपथ पार पडली, पण अजूनही महाराष्ट्राला संपूर्ण सरकार मिळू शकलं नाही. मग तुम्हाला जे बहुमत मिळालेलं आहे त्या बहुमताचा उपयोग काय? तुम्ही बहुमताचा अपमान करताय, मनमानी करताय. हे सरकार फक्त तिघांचं कसं काय असू शकतं? बहुमताचं सरकार आहे. आता नागपूरच्या अधिवेशनाच्या आधी आम्ही मंत्रिमंडळाचा विस्तार करू. हा विस्तारसुद्धा पूर्ण नसेल. भविष्यात काही लोकांना गाजर दाखवण्यासाठी तो अर्धवट केला जाईल प्रथेप्रमाणे. पण बहुमताचं सरकार असून सुद्धा सरकारमध्ये धुसफूस किंवा अस्थिरता असेल तर Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांनी काल महाराष्ट्रासमोर अनेक योजना जाहीर केल्या, नव्या भूमिका मांडल्या, विजन मांडलं. त्यांचे सहकारी त्यांना हे काम करू देतील का, असा प्रश्न जर लोकांच्या मनात निर्माण झाला तर तुम्ही काय करणार आहात? कारण मी चेहरे काल पाहिले व्यासपीठावरचे, त्यांच्या सहकाऱ्यांचे चेहरे काही फार प्रसन्न नव्हते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हाही ह्या त्यांच्या सहकाऱ्यांचे चेहरे असेच पडलेले होते. आणि नंतर माननीय उद्धव ठाकरे हे त्यांची प्रकृती बरी नसताना, त्या ICUमध्ये असताना या आमच्या सहकाऱ्याने जो घोटाळा केला त्या घोटाळ्याचा परिणाम काय झाला आहे महाराष्ट्रानं पाहिलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला स्थैर्य लाभो अशी आमची ईश्वराकडे प्रार्थना आहे. काल देवेंद्रजींनी राज्याच्या 5 मुख्यमंत्र्यांना फोन केले, त्यात उद्धव ठाकरे साहेबसुद्धा आहेत, त्यांनी शुभेच्छा दिल्या. आम्ही मानतो की महाराष्ट्रामध्ये आता फडणवीसांचं राज्य आलेलं आहे आणि त्यांनी जर सगळ्यांना एकत्र घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांना मिळालेला कार्यकाल सरकारने लावला तर नक्कीच आमच्या सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा आहेत.